तर लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक दिलासादायक मोठी अपडेट घेऊन आलो आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी प्रक्रिया तात्पुरती थांबवली आहे. म्हणजे सध्या कुठल्याही बहिणीला घाईघाईत ई केवायसीसाठी धावपळ करायची गरज नाही. पण प्रश्न असा आहे की ही प्रक्रिया थांबवली का आहे, पुढे काय होणार आणि ऑक्टोबर महिन्याचे हप्त्याचे पैसे कधी मिळणार? तर चला पूर्ण माहिती सविस्तर पाहूया. नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं GR UPDATE मराठीतून या चॅनलवर. सरकारी योजना, नव्या जी आर्स आणि अपडेट्स तुम्हाला सोप्या भाषेत समजून देणारे व्हिडिओ आम्ही रोज घेऊन येतो. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकन नक्की दाबा. तर लाडक्या बहिणींनो, Maharashtra सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयाची मदत दिली जात आहे. पण गेल्या काही दिवसापासून ई केवायसी प्रक्रिया सुरू असल्यामुळे अनेक महिलांना त्रास होत होता. जसं की सर्व्हर डाऊन, लिंक चालत नाही, ओ टी पी येत नाही अशा तक्रारी राज्यभरातून येत होत्या. यामुळे सरकारने निर्णय घेतला आहे की ई केवायसी प्रक्रिया तात्पुरती थांबवावी. याचा उद्देश म्हणजे तांत्रिक अडचणी दूर करून प्रक्रिया पुन्हा सुरू करताना सर्वांसाठी ती सोपी आणि सुरळीत व्हावी. सरकारी सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार नवीन ई केवायसी प्रक्रिया पुन्हा सुरू होईल तेव्हा ती एकदम सोपी आणि जिल्हास्तरीय राबवली जाणार आहे. म्हणजे एकदम सर्वांना नाही, तर ती टप्प्याटप्प्याने एक एक जिल्हा करून सुरू होईल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? राज्य सरकारने दिलेल्या संकेतानुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून देण्याची शक्यता आहे. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांची अंतिम यादी तयार केली जाईल आणि त्यानंतर थेट महिलांच्या बँक खात्यात दीड हजार रुपये जमा केले जातील. यामुळे सध्या घाबरायचं कारण काही नाही. जर तुमची नोंदणी झाली असेल आणि तुमची माहिती बरोबर असेल तर ई केवायसी पुन्हा सुरू झाल्यानंतर तुम्ही ते सहज करू शकाल. ई केवायसी प्रक्रिया सुरू झाल्यावर मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल, तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. लक्षात ठेवा, कोणत्याही अनोळखी लिंकवर किंवा एजंटकडे जाऊन तुमचा आधार, ओ टी पी किंवा बँक डिटेल्स देऊ नका. सरकारकडून अधिकृत वेबसाईट आणि ग्रामपंचायत महिला बाल विकास विभागामार्फतच पुढील प्रक्रिया जाहीर होईल. आणि हो, मी अधिकृत वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही माहिती पाहू शकता आणि ई केवायसी सहज करू शकता. म्हणून बहिणींनो, ई केवायसी थांबवली म्हणजे योजना थांबली नाही, योजना ही सुरळीतच सुरू राहील. तर सरकारने ती अजून चांगली करण्यासाठी थोडा वेळ घेतला. तुमचं नाव यादीत असल्यास तुम्ही निश्चित लाभ मिळणार आहे.
अशाच सरकारी अपडेट्स, योजना आणि जी आर माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतर बहिणींना बहिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.